प्रयागराजमध्ये बारा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कुंभमेळ्याची सुरुवात झालेली आहे. हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि प्राचीन परंपरांपैकी एक म्हणजे कुंभमेळा. कुंभमेळा आयोजित करण्यामागे काही पौराणिक, धार्मिक आणि खगोलीय कारणे आहेत. कुंभमेळ्याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. त्यातील एक महत्त्वाची कथा म्हणजे समुद्र मंथन. देव आणि दैत्यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन केले होते. त्यामुळे अमृत कलश बाहेर आला, पण तो दैत्यांपासून वाचवण्यासाठी देव तो अमृत कलश घेऊन पळू लागले. तेव्हा अमृताचे काही थेंब जमिनीवर पडले. ते अमृत थेंब जिथे जिथे पडले ते ठिकाणे आहे हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. म्हणून या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. अमृताचे थेंब हरिद्वाराच्या ब्रह्मकुंडात, उज्जैनमध्ये क्षिप्र नदीच्या काठावर आणि नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या किनारी पडला होता. कुंभमेळ्याचा मुख्य उद्देश आहे की भक्तगण किंवा श्रद्धाळूंची आत्मशुद्धीची एक संधी देणे. अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात शाही स्नान केल्यामुळे आत्मशुद्धी होते, पापांचा नाश होऊन मोक्षप्राप्ती होते. कुंभमेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केलं जातं. कुंभमेळा म्हणजे साधू, संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान, भक्ती आणि सेवा यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र. अधिक माहिती घेऊ की दर बारा वर्षांनी कुंभमेळा का होतो. ते कुंभमेळ्याच्या तारखा खगोलीय घटनांवर आधारित असतात. गुरुग्रह आणि सूर्यांची स्थिती यांची कुंभमेळ्याशी मोठा संबंध आहे. जेव्हा गुरु ग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीमध्ये असतो तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो. गुरुग्रहाला त्याच्या कक्षेत बारा वर्षाचा कालावधी लागतो, म्हणून कुंभमेळा दर वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. ज्योतिषशास्त्रात बारा राशी असतात. या बारा राशी बारा महिने दर्शवतात, ज्या वेळ आणि मानवी जीवनाशी संबंधित आहे. कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो. त्याचबरोबर बारा वर्षाचे चक्र मानवी जीवनात एक विशेष ऊर्जा परिवर्तन करतात. हा कालावधी आत्मशुद्धी, श्रद्धा आणि ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. महाकुंभमेळाचे सर्वात मोठे कुतूहल हे की यामध्ये लाखोंच्या संख्येने सामील होणारे aghori साधू, जे naga sadhu म्हणून ओळखले जातात. यामध्ये पुरुष तसेच महिला देखील आपल्याला नागा साधूंच्या स्वरूपात पाहायला मिळतात. या व्हिडिओद्वारे आपण naga sadhu नेमके कसे तयार होतात, विशेषतः महिला naga sadhu बनण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी विचारात घेतल्या जातात, कोणता त्याग त्या महिला करतात, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र नक्की लिहा. तर नमस्कार मंडळी, मी सोज्वल आणि तुम्ही पाहताय स्वामी भक्ती.
मग व्हिडिओला सुरुवात करते. नागा साधूंची ओळख ही वेगवेगळ्या कुंभमेळ्यांवरून होते, कारण कुंभमेळ्याशी त्यांचे विशेष नाते आहे असं म्हणता येईल की नागा साधूंच्या समाजातील ओळखीमुळे कुंभमेळ्याची विशेष भूमिका आहे. कुंभ आणि लंगोट यांचा देखील संबंध आहे. नागा साधूंचे जीवन खूप कठीण कठीण असते. त्यांना ऊन किंवा थंडीचा त्रास देखील होत नाही. नागा साधू बनण्याची प्रक्रिया अतिशय कठीण आणि मोठी सुद्धा असते. नागा साधूंच्या पंथात सामील होण्यासाठी सुमारे सहा वर्ष लागतात. असं म्हटलं जातं की भारतामध्ये नागा साधूंची संख्या ही पाच लाखांपेक्षा सुद्धा जास्त आहे. अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्था दरम्यान नागा साधू बनण्याची प्रक्रिया ही सुरू होत असते. संत समाजांच्या तेरा आखाड्यांपैकी फक्त सात आखाडे हे साधू बनवण्याचे काम करतात. त्यामध्ये जुना महानिर्वाणी, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन हे एकूण सात आखाडे आहेत. नवीन सदस्य पूर्णपणे पंथात समाविष्ट होईपर्यंत लंगोटाशिवाय दुसरं काहीच परिधान करत नाही. जणू काही सगळ्याच गोष्टींचा त्यांनी त्याग केलेला असतो. कुंभमेळ्यामध्ये शेवटचं व्रत घेतल्यानंतर ते लंगोट देखील सोडून जातात आणि आयुष्यभर तसंच राहतात. कोणताही आखाडा पूर्ण धार्मिक खात्री केल्यानंतरच पात्र व्यक्तीला प्रवेश देतो. आधी त्या व्यक्तीला दीर्घकाळ ब्रह्मचारी म्हणून जगावं लागतं, मग त्याला महापुरुष बनवलं जातं आणि नंतर अवधूत बनवलं जातं. अंतिम प्रक्रिया महाकुंभादरम्यान होते, ज्यामध्ये त्याला स्वतःचे पिंडदान आणि दंडी संस्कार देखील करावे लागतात. प्रयागराज येथे होणाऱ्या महाकुंभात जे साधू दीक्षा घेतात त्यांना नागा साधू असं म्हटलं जातं. उज्जैनमध्ये जे साधू दीक्षा घेतात त्यांना खुनी नागा असं म्हटलं जातं. हरिद्वारमध्ये दीक्षा घेणाऱ्या साधूंना बर्फ आणि नागा असं म्हटलं जातं आणि आपल्या नाशिकमध्ये जे साधू दीक्षा घेतात त्यांना खिचडी या नागा साधू असं म्हटलं जातं. तर ठिकाणानुसार साधूंचे जे काही प्रकार आहेत, नागा साधूंचे प्रकार, तर त्यांची नावंसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने वेगवेगळी ऐकायला मिळतात. दीक्षा घेतल्यानंतर या नागा साधूंनाही त्यांच्या योग्यतेच्या आधारे वेगवेगळी पद दिली जातात आणि त्यानुसार ते मग कारभार सांभाळतात. या नागा साधूंमध्ये त्यांची पद कोतवाल, बडा कोतवाल, पूजा भंडारी, कोठारी, बडा कोठारी, महंत आणि सचिव या पद्धतीने असतात. नागा साधूनंतर सुद्धा पुढे महंत, श्री महंत, जमातिया महंत, ठाणेपती महंत, पीर महंत, दिगंबर, श्री महामंडलेश्वर आणि आचार्य महामंडलेश्वर अशा पद्धतीने पद असतात. अघोरी म्हणून ओळखले जाणारे हे नागासाधू तीन प्रकारचे योग त्यांच्या दररोजच्या दिनचर्येमध्ये करत असतात. त्यामुळे त्यांचं संपूर्ण शरीर हे ठणठणीत राहण्यास मदत होते. अगदी कोणत्याही प्रकारचा ऋतू असो, खूप थंडी असो नाहीतर मग खूप उन्हाळा असो, त्याचा त्यांना काहीच फरक पडत नाही. आणि एरवी आपण विचार करत असतो की हे नागासाधू एवढ्या थंडीत किंवा एवढ्या उष्णतेमध्ये कसे राहतात, त्यांच्या अंगावर असला तर फक्त लंगोट असतो.
नाहीतर मग कोणत्याही प्रकारचे कपडे नसतात. आणि इथे आपल्याला घरात राहून किती थंडी वाजते किंवा उष्णतेचा किती त्रास होतो, अगदी आपल्याला वाटतं की कधीही थंडी जाईल किंवा कधीही उष्णता जाईल आणि आपल्याला थोडासा का होईना दिलासा मिळेल. तर योगविद्येचा भरपूर फायदा आपल्याला होत असतो, पण आपण मात्र ती करत नाही. हा विषय वेगळा आहे. विचार आणि अन्न या दोन्ही गोष्टींवर naga sadhu नेहमी संयम ठेवतात. naga sadhu म्हणजे जणू काही आपल्या हिंदू धर्मियांचे सैन्यपंथ आहेत आणि ते सैन्य रेजिमेंटप्रमाणे म्हणजे एखाद्या मिलिटरीप्रमाणे विभागले गेले आहेत. ते त्रिशूळ, तलवार, शंख आणि चिलीम यांच्या सहाय्याने त्यांची सैन्य स्थिती दर्शवतात. प्राच्यविद्या सोसायटीच्या म्हणण्यानुसार नागासाधूंचा अनेक विशेष संस्कारामध्ये त्यांच्या कामेंद्रियांचे विघटन करण्याचा देखील समावेश आहे. तर तुम्हाला कळलं असेल की नागासाधूंची नक्की कोणता अवयव हा काढून टाकला जातो आणि ते एकदम संयमी आयुष्य या साधूंच्या वेशामध्ये जगत असतात. हे naga sadhu हिमालयामध्ये शून्याखालील तापमानात नग्न अवस्थेत जगतात आणि बरेच दिवस उपाशी देखील राहू शकतात. हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा या सर्व ऋतूमध्ये तपश्चर्या करताना त्यांना नग्न राहावं लागतं. naga sadhu नेहमी जमिनीवर झोपतात, म्हणजे त्यांनी सर्वच गोष्टींचा एक प्रकारे त्याग केलेला असतो. naga sadhu नेमके राहतात कुठे? बघा, जेव्हा कुंभमेळ्याचे आयोजन असते तेव्हा हे naga sadhu एकतर आखाड्यामध्ये राहतात किंवा आश्रमामध्ये आपलं वास्तव्य करत असतात. काही जण हिमालयातील गुहा किंवा उंच पर्वतांमध्ये तपश्चर्या करतात, आपलं आयुष्य खर्ची करत असतात. आखाड्याच्या आदेशानुसार कधी कधी हे naga sadhu पायी प्रवास देखील करतात. या दरम्यान ते गावच्या कड्यावर झोपडी बांधतात आणि आपली धुनी साजरी करत असतात. तर तुम्हाला माहिती असेल की naga sadhu आपल्या संपूर्ण शरीरावर भस्म लावलेले आपल्याला दिसून येतात. त्यांच्या हातामध्ये बऱ्याच वेळा कवट्या देखील असतात. भस्म उधळणे, त्याचबरोबर कवट्यांबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य करणे आणि चिलीम पिणे हे सगळं आपल्याला या नागासाधूंच्या रूपात पाहायला मिळतं. प्रवासादरम्यान ते भीक मागून आपलं पोट भरतात आणि एका दिवसामध्ये एक वेळी फक्त सातच घरामध्ये हे लोक भिक्षा मागताना आपल्याला दिसून येतात. समजा त्यांना सातही घरातून भिक्षा कधी मिळाली नाही तर ते उपाशी सुद्धा झोपतात. तर इतकं नियमांमध्ये नागासाधूंचं आयुष्य असतं. अनेक naga sadhu नियमितपणे फुलांचे हार घालतात. यामध्ये प्रामुख्याने झेंडूच्या फुलांना सर्वाधिक पसंती असते. एकतर झेंडूची फुलं भगव्या रंगाची आणि आपल्या हिंदू धर्मियांचा जो काही रंग आहे तो सुद्धा भगवा आहे. झेंडूची फुलं दीर्घकाळ ताजी राहतात, लवकर चुकत नाही सुकत नाही. तर हे सुद्धा झेंडूची माळा घालण्याचे एक विशेष कारण आहे. naga sadhu त्यांच्या गळ्यामध्ये, त्यांच्या हातावर आणि विशेषतः त्यांच्या केसामध्ये फुले घालतात. मात्र अनेक साधू फुलांपासून देखील दूर असतात. ही वैयक्तिक पसंती आणि विश्वासाची त्यांची बाब असते. पुरुष नागासाधूंप्रमाणे mahila naga sadhu देखील आपलं जीवन पूर्णपणे देवाला समर्पित करतात आणि त्यांचे जग देखील खूप वेगळं आहे, तसेच विचित्र देखील आहे. mahila naga sadhu नक्की कशी बनते?
महिला naga sadhu कुठे राहते, महिला naga sadhu काय करतात, महिला naga sadhu काय खातात, ते महिला naga sadhu बनण्याचे सर्व नियम या व्हिडिओद्वारे आपण इथे जाणून घेत आहोत. बहुतेक लोकांना नागा साधूंच्या रहस्यमय जगाबद्दल माहिती आहे, परंतु महिला नागा साधूंचे आयुष्य हे फार वेगळे असते. महिला naga sadhu कौटुंबिक जीवनापासून खूप दूर राहतात. त्यांचा दिवस पूजेने सुरू होतो आणि पूजेने संपतो. एक महिला नागा साधूचे जीवन अनेक अडचणींनी भरलेले असते. महिला नागा साधूंना या जगामध्ये काहीच रस नसतो. महिला naga sadhu झाल्यावर सर्व साधू आणि साध्वी तिला माता म्हणतात. माई बळामध्ये महिला नागा साधूंचा देखील समावेश आहे, ज्याला आता दशनाम संन्यासिनी आखाडा असं म्हटलं जातं. नागा ही एक प्रकारची उपाधी किंवा पदवीच आहे. जसं आपण वेगवेगळ्या महाराजांना महाराज, स्वामी किंवा श्री श्री महामंडलेश्वर, महर्षी अशा नावांनी ओळखतो किंवा म्हणताना सुद्धा आपण तसंच त्यांना म्हणतो, त्या पद्धतीने नागा ही सुद्धा एक प्रकारची पदवीच आहे. साधूंमध्ये वैष्णव, शैव, उदासी हे पंथ आहे आणि या तिन्ही पंथांचे आखाडे naga sadhu निर्माण करत असतात. पुरुष naga sadhu नग्न राहू शकतात, परंतु महिला नागा साधूंना नग्न राहण्याची काही परवानगी नाही. पुरुष नागा साधूंमध्ये दोन प्रकारचे naga sadhu असतात, कपडे घातलेले आणि दिगंबर. दिगंबर म्हणजे जे कोणत्याही प्रकारचे कपडे स्वतःच्या अंगावर परिधान करत नाही, ते सर्व महिला naga sadhu वस्त्र परिधान करतात. आणि या महिलांना महिला naga sadhu जरी वस्त्र परिधान करत असतील तरी पण ते वस्त्र शिवलेलं नसतं, फक्त गुंडाळलेलं असतं. महिला naga sadhu भगव्या रंगाचे कापड आपल्या शरीरावर गुंडाळतात असतात. जेव्हा या महिला naga sadhu म्हणून वावरतात किंवा बनतात तर त्यांच्या कपाटा कपाळावर टिळक असणं खूप बंधनकारक असतं, तर त्यांना सुद्धा बऱ्याच नियमांमध्ये जगावं लागतं. या naga sadhu ज्या प्रकारचे कपडे परिधान करतात किंवा ज्या प्रकारचे ते वस्त्र गुंडाळतात तर त्या भगव्या वस्त्राला घंटी असं म्हटलं जातं. महिला naga sadhu बनण्याची प्रक्रिया सुद्धा खूप कठीण आहे. त्यांचं जीवन देखील खूप कठीण असतं. naga sadhu होण्यासाठी महिलांना कठोर परीक्षा द्याव्या लागतात. naga sadhu किंवा संन्यासी बनण्यासाठी दहा ते पंधरा वर्ष कठोर ब्रह्मचर्य पाळावं लागतं. naga sadhu बनण्यासाठी एखाद्याला किंवा गुरूंना खात्री त्यांना द्यावी लागते की ती स्त्री naga sadhu बनण्यास पात्र आहे आणि तिने स्वतःला देवाला समर्पित केलेले आहे. त्यानंतर फक्त गुरुच naga sadhu बनण्याची तिला परवानगी देऊ शकतात. naga sadhu बनण्यापूर्वी त्या महिलेला तिचा भूतकाळ विसरावा लागतो. ती देवाला समर्पित आहे की नाही आणि naga sadhu बनल्यानंतर ती कठीण साधना करू शकेल की नाही हे तपासलं जातं. naga sadhu बनण्यापूर्वी महिलेला जिवंतपणेच आपलं पिंडदान करावं लागतं. जणू काही ती आपल्या कुटुंबासाठी आता मेली किंवा कुटुंबामधून तिचं स्थान आता कमी झालेलं आहे, ती देवाला पोहोचली, अशा पद्धतीने त्यासाठीच तिला पिंडदान करावं लागतं. आणि म्हणून मग तिचं मुंडन देखील केलं जातं. मुंडन केल्यावर महिलेला नदीत आंघोळ करायला लावलेली जाते. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की केस म्हणजे महिलांचं सौंदर्यच आहे आणि हेच सौंदर्य या महिलांना naga sadhu बनायचं म्हटल्यावर दान करावं लागतं.
किंवा त्याचा त्याग करावा लागतो. महिला naga sadhu दिवसभर देवाचे नाव घेते. पुरुषांप्रमाणेच महिला naga sadhu देखील भगवान शिवाची पूजा करतात. महिला naga sadhu सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठतात. सकाळी त्या भगवान शिवांचे नाव घेतात आणि संध्याकाळी त्या भगवान दत्तात्रेयांची पूजा करतात. जेवणानंतर त्या पुन्हा भगवान शिवांचे नाव घेतात. भिक्षू झाल्यानंतर महिला naga sadhu बनण्याचा अंतिम टप्प्यात पोहोचण्यासाठी सुमारे त्यांना दहा वर्ष लागू शकतात. या naga sadhu मुळे, फळे, औषधी, वनस्पती त्याचबरोबर अनेक प्रकारची पानं खातात. पुरुष नागासाधूंप्रमाणे महिला naga sadhu देखील तेच खातात. म्हणजे महिला आणि पुरुष यांचा आहार हा साधाच असतो आणि त्यासुद्धा चिलीम पीत असतात. कुंभमेळ्याच्या दरम्यान पुरुष नागासाधूंप्रमाणे महिला naga sadhu देखील शाही स्नान करतात. ज्या वेळेस या महिलांना मासिक धर्म असतो त्यावेळेस त्या काही कुंभामध्ये स्नान करत नाही. त्या आपल्या आखाड्यामध्ये जे काही स्नानगृह उभारलेलं असतं तिथे स्नान करतात आणि त्यासुद्धा आपल्या अंगाला राख म्हणजे भस्म लावतात. महिला नागासाधूंच्या निवासासाठी स्वतंत्र आखाड्याची व्यवस्था केलेली असते. या महिला naga sadhu कधीही आपले केस विंचरत नाही, म्हणून आपल्याला त्यांचे केस अशा पद्धतीने म्हणजे थोडेसे असे राठ किंवा जाड झालेले पाहायला मिळतात. मग ते पुरुष असो किंवा महिला असो, दोघांचीही केस बघा जरा आपल्याला आपल्या केसांपेक्षा वेगळेच पाहायला मिळतात. पुरुष नागासाधूने स्नान केल्यानंतर महिला naga sadhu नदी स्नान करायला जाते. आखाड्यातील महिला नागासाध्वींना माई अवधूतानी किंवा नागिन असं म्हटलं जातं. तर मंडळी, प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभाच्या निमित्ताने हा व्हिडिओतून आपण अघोरी जीवन जगणाऱ्या नागासाधूंची संपूर्ण माहिती घेतली. बऱ्याच वेळा आपण सुद्धा पवित्र तीर्थक्षेत्री स्नानासाठी जातो किंवा पूजेसाठी जातो. कधी कधी आपण प्रसिद्ध देवालयांना सुद्धा भेटी देण्याचं किंवा त्यांचे दर्शन घेण्याचं काम करतो. तर तिथे आपल्याला कधी नागासाधूंचे किंवा कोणत्याही प्रकारच्या साधू संतांचे दर्शन झालं तर आपण त्यांची आपापसामध्ये खिल्ली उडवू नये. अर्थातच यांची जी काही वेशभूषा असते नागासाधूंची ती थोडीशी वेगळी असते. तर मग बऱ्याच वेळा आपल्याकडूनही चूक घडते की आपल्यातलेच काही जण त्यांचा अपमान करतात किंवा त्यांना आपापसात का होईना उलटसुलट बोलत असतात. पण असं अजिबात करू नका. ज्या धर्मात आपण जन्म घेतला त्या धर्मातल्या त्या महान व्यक्तींच्या आपण चेष्टा करणं कितपत योग्य आहे. जशी आपल्या संपूर्ण भारत देशाला एका चांगल्या सैन्याची, एका चांगल्या मिलिटरीची गरज असते, त्याच पद्धतीने आपल्या हिंदू धर्म सांभाळण्यासाठी या अघोरी साधूंची गरज नक्कीच आहे आणि ते आपल्या हिंदू धर्माचे, हिंदू पंथाचे सैन्य आहे. अशा पद्धतीने त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांचा आदर आपण ठेवलाच पाहिजे. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्हाला असणारे प्रश्न मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीने नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या स्वामी भक्ती या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.